Namaskar Amravati.
आपल्याला या अगोदरचं सुद्धा माहीत असेल की गेली ज्या नगरपालिकेच्या निवडणुकीत सत्ताधारी पक्षाकडून खूप मोठे आमिष दाखवले गेले आणि प्रत्यक्षात मतदारांच्या झोळीत सुद्धा त्यांनी टाकले ते. याही निवडणुकीत आता शेवटचा दिवस आहे, उद्या मतदान होणार आहे आणि पैसे, किराणा जे जे काही आमिष आहेत ते ते दाखवण्याच्या मनस्थितीत, मानसिकतेत सत्ताधारी पक्ष आहे, कारण त्यांना हे केल्याशिवाय निवडणुका जिंकता येणार नाही. पूर्ण राज्य लुटलेलं आहे आणि तो पैसा आता अशा वाम मार्गानं ते लोकशाही मूल्य तुळवण्यासाठी ते वापरणारच आहे. मी या निमित्तानं प्रशासनाला विनंती करेल की आपली ही नैतिक जबाबदारी आहे, निवडणुका हे पारदर्शी व्हाव्यात, लोकशाहीसाठी ते निपोक आहे, म्हणून प्रशासनानं कुठल्याही दडपणाखाली न येता यावर अंकुश ठेवून हा जो काही हे काही जे मनसुबे आहेत सत्ताधारी पक्षाचे ते हाणून पाडावे. ती आपली नैतिक जबाबदारी आहे, ती आपण नैतिक जबाबदारी येणाऱ्या काळात पार पाडावी अशी मी प्रशासनाला सांगेल.